नमस्कार, The Great Indian चॅनलवर मी शुभांगी आपलं मनपूर्वक स्वागत करते.
चिकनी सुपारी अखंड माझ्या पोटी, अखंड माझ्या पोटीन माय बहिणी तुझ्यासाठी, बहिणी तुझ्यासाठी न माय बहिणी तुझ्यासाठी. सुख दुःखाच्या बांधुनी बाई केल्या मी ग पुड्या, माय बहिणी झाली भेटन उकलते थोड्या थोड्या, मी उकलते थोड्या थोड्या न उकलते थोड्या थोड्या. अग सुने ग मालनी राखून घ्यावा मान, राखून घ्यावा मानन तुझा कंठ माझा प्राण, तुझा कंठ माझा प्राण न तुझा कंठ माझा प्राण. सूनला सासूरवास कशाच्या ग कारण, पोवळ्याची आली लढन मोत्याच्या ग भारान, मोत्याच्या ग भारान न मोत्याच्या ग भारान. सोयऱ्याचे बोल जसे निंबाहून कडू, समर्थ सख्याचन मन कशी बाई मोडू, मन कशी बाई मोडून मन कशी बाई मोडू. सोयऱ्याचे बोल बाई जसे पाण्याचे शिंतोडे, सांगते सख्याला न मी उभे रहा पलीकडे, उभे रहा पलीकडे न उभे रहा पलीकडे. माहेराला जाता बाई बसाय पाट पेडे, बसायाला पाट पेडे न भाचे कौतुकाचे पुडे, भाचे कौतुकाचे पुडे न भाचे कौतुकाचे पुडे. बापान घेतली साडी साडीला नाही दशा, साडीला नाही दशन लेकी समजाविल्या कशा, लेकी समजाविल्या कशन लेकी समजाविल्या कशा. गोड जेवण जेवली माझ्या माऊलीच्या ताटी, भरल्या काटोकाट बाईन दह्या दुधाच्या गवाटी, दया दुधाच्या गवाटीन दया दुधाच्या गवाटी.
जेवण जेवली ग गुळ मांडा शिरा पुरी, वाट्या मांडल्या दोहिरीन ताटाच्या हारोहारी, ताटाच्या हारोहारीन ताटाच्या हारोहारी. जन्मली मी तुझ्या पोटी कशी म्हणू तू वंगाळ, गंगे परीस निर्मळन तू ग केळी मी कंबळ, तू केळी मी कंबळन तू ग केळी मी कंबळ. सासरला जाता गण गोताची मालन, भेटी भलाईन सारन गेला दिवस कलून, गेला दिवस कलून न गेला दिवस कलून. सासरला जाता नको रडू पुसू पुसू, सुजले रडून डोळेन किती शालीन मी पुसू, शालीन मी पुसून किती शालीन मी पुसू. माहेराला जाते बाई मान कोणाचा पाहीन, सून पित्याची लहानन माझ्या बंधूची कामीन, माझ्या बंधूची कामीन न माझ्या बंधूची कामीन. माहेराला मी जाते बाई धुते पाय माय, उभी राहते अंगणी न गर्वान भावजय, गर्वान भावजयन उभी गर्वान भावजय. माहेराला जाते माहेरी ग भाऊ भाचे, नांदे भरले गोकुळ न वाडा आनंदाचा दिसे, वाडा आनंदाचा दिसे न वाडा आनंदाचा दिसे. माहेरा मी जाते बाई भावजय चंद्रकळा, वाळू घालते बंधूच्या न ओल्या धोतराचा पिळा, ओल्या धोतराचा पिळा न ओल्या धोतराचा पिळा.
धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.